एस टी महामंडळ भरतीच्या हालचालीला वेग आला आहे. राज्यात एस टी महामंडळ म्हणजेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात सतरा हजार चारशे पन्नास पदांची बंपर भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. ही भरती प्रायव्हेट कंपन्यांकडून भरली जाणार आहे आणि त्या संदर्भात टेंडर सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि आता कुठल्याही क्षणी तुम्हाला या भरतीची जाहिरात पाहायला मिळणार असल्याची प्राथमिक माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. तर दोन हजार पंचवीस ची ही भरती जी असणार आहे, त्या भरतीमध्ये दोन पदे विशेष करून भरण्यात येणार आहे, एस टी कंडक्टर आणि एस टी ड्रायव्हर. चालक आणि वाहक या पदांची ही बंपर भरती असणार आहे. तर यासाठी अर्ज करायला तुमच्याकडे काय शैक्षणिक पात्रता असणार आहे, तुमचं वयोमर्यादा काय असणार आहे, तुमची शारीरिक पात्रता कशी असणार आहे, त्यानंतर तुम्हाला पगार कसा मिळणार आहे, एकूणच तुमची जी काही संपूर्ण निवड प्रक्रिया आहे कशा प्रकारची होणार आहे, समोर आपण व्हिडिओमध्ये अगदी थोड्या शब्दात पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर राज्यातल्या बेरोजगार तरुणांसाठी ही एक सुवर्ण संधी असणार आहे. जे उमेदवार एस टी महामंडळ भरतीची वाट पाहत होते, एस टी महामंडळमध्ये काम करण्यासाठी इच्छुक होते, तर अशा उमेदवारांसाठी ही एक आनंदाची बातमी असणार आहे. या एस टी महामंडळ भरतीचे टेंडर निघालेलं आहे. आता तुम्हाला कुठल्याही क्षणी एस टी महामंडळ भरतीची जाहिरात ही पाहायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम पाहून घ्या, ही भरती प्रक्रिया जी असणार आहे ती कंत्राटी स्वरूपाची असणार आहे. ज्या कंपन्यांना टेंडर दिलं जाईल त्या कंपन्या ज्या आहेत ही भरती प्रक्रिया राबवणार आहे. या भरतीचे सर्व धागेदोरे हे त्या विशेष कंपन्यांच्या हाती असणार आहे. त्यानंतर तीन वर्षाच्या नंतर तुम्हाला परमनंट केलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर यासाठी तुमचा जो पगार आहे तो सुद्धा जबरदस्त असणार आहे. तीस हजार रुपयांच्या वर तुमचा पगार असणार आहे. तुमची जी शारीरिक पात्रता असणार आहे, शरीराने सुदृढ असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुमचं शिक्षण शिक्षण दहावी पासच असणार आहे. त्यानंतर जे काही एस टी चालक असतील तर चालक या पदासाठी काही विशेष पात्रता लागणार आहे. तर चालक या पदासाठी तुमच्याकडे काही विशेष अर्हता असणे गरजेचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुमच्याकडे तीन वर्ष विना अपघात वाहन चालवण्याचा, हेवी वाहन चालवण्याचा तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तीन वर्ष जुनं हेवी लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला गरजेचा आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे हेवीचा बॅच बिल्ला सुद्धा असणं गरजेचं आहे. आणि वाहक या पदासाठी वाहकाचा परवाना असणे गरजेचं आहे. वाहकाचा बॅच बिल्ला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे तुमची शैक्षणिक पात्रता असणार आहे. त्यानंतर अजून भरतीची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली नाही. अशी माहिती समोर येत आहे की येत्या महिनाभरात या भरतीला सुरुवात होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एस टी महामंडळामध्ये जर तुम्ही काम करण्यासाठी इच्छुक असाल आणि तुमच्याकडे जर हे डॉक्युमेंट असतील तर तुम्ही नक्कीच यामध्ये अर्ज करू शकता. आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम एस टी महामंडळ भरतीमध्ये ज्या काही अपडेट्स येत असतात त्या पाहायला मिळत असतात आणि जशी एस टी महामंडळ भरतीची जाहिरात येईल ती सुद्धा तुम्हाला सर्वप्रथम आपल्याच चॅनलवर आपल्या व्हिडिओ मार्फत पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला एस टी महामंडळ भरती, पोलीस भरती, वनरक्षक भरती व विशेष करून ज्या भरती प्रक्रिया बारावीच्या बेसवर राबवल्या जात असतात त्या सर्व भरती प्रक्रियेविषयी तुम्हाला माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि अभ्यास करत राहा. जय महाराष्ट्र.